तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता सरळ सेवा भरती जे काही वन विभागामध्ये 2408 पदे रिक्त, तर यामध्ये कोणकोणते पदं आहेत, त्यानंतर कोणकोणते कागदपत्र इथे लागणार आहे, त्यासाठी जे काही वन विभागामध्ये सरळ सेवा भरती आता सुरू, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. विभागातील रिक्त पदे अ गट सरळ सेवा, त्यामध्ये 92 पदे आहे. मंजूर पदे जे काही आहे यामध्ये 92 आहे टोटल पदे, तर रिक्त पदे जे काही तुम्हाला 48 आहे. किती आहे? 48. मुख्य वनरक्षक, तर त्यामध्ये जे काही 14 पदे इथं रिक्त आहे. त्यानंतर सहाय्यक वनरक्षक सरळ सेवा, त्यामध्ये 30 पदं इथं रिक्त आहे. एकूण जे आहे यामध्ये 604 पदे जे की इथं, त्यापैकी 128 पदे इथे रिक्त आहे. किती? अ मध्ये गट अ. ब गटमध्ये जे आहे 1106 रिक्त पदे, तर त्यामधून जे काही इथं पदे मंजूर झालेली आहे. त्यानंतर इथं रिक्त पदे जे आहे मध्ये 264 रिक्त पदे आहेत. ब गट, ब गटातील जे काही मंजूर पदे 146 मायनस जे काही 59 रिक्त पदे आहे. गट क गटमध्ये जे आहे 16,517 रिक्त पदे 1758. ड गट पदे 901, तर त्यामध्ये जे आहे रिक्त पदे जे आहे 199. तर टोटल आपला जो काही आकडा भरतो इथं 2408 रिक्त पदे. तर एकूण जे काही पदे आहेत ते तुम्हाला इथं दाखवलेले आहे. मंजूर पदे 23,469, तर भरलेली पदे जी आहे 21,061. रिक्त पदे जी आहे यामध्ये 2408 जी काही रिक्त पदे आहेत. तर सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. जसे की या संदर्भात अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या OMT Information Tech YouTube channel update मिळेल किंवा तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. वन विभागामध्ये कोणकोणते कागदपत्र तुम्हाला तयार ठेवायचे आहे, व्हेरिफिकेशन कशा पद्धतीने होईल, अभ्यासक्रम कोणता येईल, तर या संदर्भात सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला वन विभागा भरतीबद्दल जे की लेटेस्ट अपडेट सर्व येतील तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.